नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच ते सर्व प्रकार सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच या सर्व ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही व व्यवहार बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत जॉन डिअर पन्नास छत्तीस डी या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल दोन हजार एकवीस बावीसचे आहे. छत्तीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ट्रॅक्टर आपण समोर पाहू शकता. समोर बाजूस मजबूत असं बंपर आहे ट्रॅक्टरला. आपण टायरचे नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. ट्रॅक्टरला कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये असा हा ट्रॅक्टर आहे. मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरचे नक्षी पाहून घ्या. जॉन डिअर पन्नास छत्तीस डी. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर तेरा सहा अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. तर जॉन डिअर पन्नास छत्तीस डी हे मॉडेल दोन हजार एकवीस बावीसचे आहे. छत्तीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सहा सोळाचे आहेत, मागील टायर तेरा सहा अठ्ठावीसचे आहेत. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे पाच लाख दहा हजार रुपये. किंमत आहे पाच लाख दहा हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढे ट्रॅक्टर पाहू शकता, स्वराज सातशे चव्वेचाळीस ए पी. हे मॉडेल दोन हजार अठराचे आहे. अठ्ठेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता, मजबूत असा बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये असा हा ट्रॅक्टर आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजूने दाखवतो कसा आहे तो.
ट्रॅक्टरला आर पी टी ओ आहे. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. ट्रॅक्टरचे चारही टायर रिमोट आहेत. शंभर टक्के टायरची नक्षी आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. ह्याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर स्वराज सातशे चव्वेचाळीस ए पी हे मॉडेल दोन हजार अठराचे आहे. अठ्ठेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. पुढील टायर सात पन्नास सोळाचा आहेत. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीस आहेत. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे पाच लाख रुपये. किंमत आहे पाच लाख रुपये. याही ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. पुढील ट्रॅक्टर आपण पाहू शकता महिंद्रा सहाशे पाच डी I dash I हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. सत्तावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरला हातामध्ये रिव्हर्स फॉरवर्ड गिअर आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. अतिशय फुल कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केलेला आहे या ट्रॅक्टरचा. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण साईड गिअर पाहू शकता. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही या ट्रॅक्टरला. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला मागच्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. आपण नेम प्लेट पाहू शकता ट्रॅक्टरची. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर एम आर एफचे आहेत. अतिशय फुल कंडिशनमध्ये असा हा ट्रॅक्टर आहे. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. तर महिंद्रा सहाशे पाच D I dash I Arjun Novo हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. सत्तावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहेत. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीस आहेत. या ट्रॅक्टरला हातामध्ये रिव्हर्स फॉरवर्ड आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे आठ लाख रुपये. किंमत आहे आठ लाख रुपये. याही ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे. त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळी सहा याच वेळी कॉल करा.
तसेच या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ट्रॅक्टर मास्टर या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.